नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams MCQs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक सराव प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. हे प्रश्न नक्कीच तुम्हाला परीक्षेत मदत करतील अशी अपेक्षा करतो आणि मी माझ्या पहिल्या प्रश्नाकडे वळतो. आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती भेटतात बघायला? आणि ते आहे कर्नाटक. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 2, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? तर ते असते जवळजवळ 37 डिग्री सेंटीग्रेड. क्वेश्चन नंबर 3, कोणत्या परजीवी जीवाणूंमुळे हिवताप म्हणजे मलेरिया होतो? आणि ते आहे प्लाझ्मोडियम. लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन नंबर 4, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? आणि तो आहे भाग मज्जासंस्था. लक्षात ठेवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. क्वेश्चन नंबर 5, कोणतीही वस्तू हलवण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या डॅश डॅश वर अवलंबून असते. न्यूटनचा लॉ आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तो वस्तुमानावर अवलंबून असते. क्वेश्चन नंबर 6, खाद्यपदार्थात खाण्याचा सोडा सर्वाधिक वापर केल्यास कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? आणि ते आहे जीवनसत्व सी, व्हिटॅमिन क. क्वेश्चन नंबर 7, निद्रानाश हा रोग डॅश डॅश या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मनुष्यामध्ये आढळतो. तर तो ब जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे आढळतो. क्वेश्चन नंबर 8, काकडी किंवा टरबूज यासारख्या फळभाज्यामध्ये पाण्याचे प्रमाण किती पर्सेंटेज असते? तर ते प्रमाण जवळजवळ 92% असते. क्वेश्चन नंबर 9, वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? आणि तो वायू आहे carbon dioxide. Carbon dioxide. Question number 10, dash डॅशच्या अभावामुळे रक्तातील हिमोग्लोबिन कमी होऊन व्यक्तीस ॲनिमिया हा रोग होतो. तर ते आहे लोह.
क्वेश्चन नंबर 11, विषाणूंचा अभ्यास कोणत्या शास्त्रीय नावाने केला जातो किंवा ओळखला जातो? विषाणूंच्या अभ्यासाला काय म्हणतात? त्याला म्हणतात व्हायरोलॉजी. व्हायरोलॉजी. क्वेश्चन नंबर 12, भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? आणि ते शहर आहे कोलकाता. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 13, भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही? आता तर ती नोट आहे 1 रुपयाच्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाहीये. क्वेश्चन नंबर 14, वैश्विक तापमानवाढीस कारणीभूत ठरणारा प्रमुख वायू कोणता आहे? टेम्परेचर राईज, ग्लोबल वॉर्मिंग, तर तो आहे कार्बन डायऑक्साइड. क्वेश्चन नंबर 15, पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? आणि ते आहेत 5. क्वेश्चन नंबर 16, पृथ्वीवर एकूण किती महाद्वीप आहेत? या सगळ्या गोष्टी विद्यार्थी मित्रांनो माहीत असायला पाहिजेत तुम्हाला. तर ते आहेत 7 महाद्वीप आहेत आपल्याकडे पृथ्वीवर. क्वेश्चन नंबर 17, मानवी मज्जा संस्थेचा अभ्यास कोणत्या शास्त्रात केला जातो? मानवी मज्जा संस्थेचा अभ्यास कोणत्या शास्त्रात केला जातो? आणि ते शास्त्र आहे नेफ्रोलॉजी. लक्षात ठेवायचं आहे, नेफ्रोलॉजी. क्वेश्चन नंबर 18, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती आहे? आणि ती संख्या आहे 24. क्वेश्चन नंबर 19, मानवी हृदयाचे दर मिनिटास टिंब टिंब किंवा डॅश डॅश स्पंदने होतात. मानवी हृदयाचे दर मिनिटाला डॅश डॅश स्पंदने होतात आणि ते आहेत 72, 72. शेवटचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते? आणि ते फळ आहे लिंबू. लक्षात ठेवायचं आहे, शरीरास फार महत्वाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या ऑल एक्झाम्स MCQs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.